नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा एका नवीन व्हिडिओमध्ये. विषय असा झालाय की अचानक प्लॅन ठरलाय आमचा आणि आम्हालाच माहित नाही आम्ही कुठे चाललोय.
मला माहितीये.
नाही, मला माहिती आहे, मला मला माहिती.
बरं सांगा कुठे चाललोय मग?
आपण चाललोय वाडेश्वर, घाटेश्वर शिव टेम्पल.
नाही, बाणेश्वर.
अतिशय शांत ठिकाण आहे, यांना घेऊन चाललोय का टिंबटिंबामध्ये खूप मस्ती आहे, जाऊन ते शांत करणार आहे मी.
हा.
ठीक आहे, प्लॅन प्लॅन ठरलाय तर आता आम्ही
वाजू द्या.
या भाऊ.
कुठे चाललोय पण मला नाव सांग नीट.
घाटेश्वर टेम्पल.
घाटेश्वर टेम्पल.
हम्म
किती किलोमीटर इथून आपण आहे कुठं पण?
त्रेचाळीस.
फोर्टी फाय.
हा, पंचेचाळीस राऊंड फिगर पंचेचाळीस.
हे गाणं पण कर बघ, हे गाणं मला आठवण येते त्याची.
कशाला नाव घेतोय कोणाचं?
ए, नाव नका घेऊ व्हिडिओ मध्ये, ते
अरे ते व्हिडिओ मध्ये थोडं नाव टाकायचे.
म्यूट कर, म्यूट कर.
व्हिडिओ चालू आहे, मला मी नाही करणार.
त्याला काय चिंग चिंग करत नाही व्हिडिओ ते तो आवाज चिंग चिंग करत.
बेवड्याचं पान ग.
दहा रुपयाचं, दहा रुपयाचं.
दर्द हो रहा है बेचारा, ब्रेकअप झालेला बरं का मित्रांनो याचा. आणि गाणं बघा कोणता लावलाय.
हसतोय पण त्यांना माहित नाही माझ्या मनात किती इमोशनल.
अचानक मित्र वन
कधी गेला?
बरोबर बंद कर.
मला नाही दुःख झालंय, मला वाचवा.
या याचा.
आता हे तर लयच भारी. ए, चला हा.
हा हा
ए, मोठं करा. व्हिडिओ काढ ना, व्हिडिओ काढ ना. प्रेम भरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं, भरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं. गद्दारी करून तूच म्हणती गद्दार मला, गद्दारी करून तूच म्हणती गद्दार मला. आजाद केलं तुला आजाद केलं तुला.
पिल्लू, ए पिल्लू.
उडून गेला रे पाखरू माझा. अरे बाया.
चले, एक काम कर, दो सौ रुपया दे और पचास रुपया काट ओवर एक्टिंग के वजह।
वरती बोरिंग झाली.
बावड्या पार्टीला मग पार्वती आली, टपरी मागे लावली कॉर्नर, बावड्या बाजूला आपल्या डिस्को डान्सिंग गाजेला बोलाव माझ्या डीजेला, डॉल्बीवाल्या बोलाव माझ्या डीजेला, डीजेला डॉल्बीवाल्या बोलाव माझ्या डीजेला. चला गया मैं जिंदगी का साथ निभाता चला गया, फिक्र का धुएं में उड़ा. जिंदगी जिंदगी दोस्तों की दुनियादारी में हंसी मेरी झोल झोल करून तरी टन टन गोपाला रे मैं निकला ओ गड्डी लेके ओ, ओ,
त्यांना काय लागू.
मैं निकला ओ गड्डी लेके, ओ रस्ते पे, ओ सड़क पे एक मोड़ आया, मैं उसके घर छोड़ आया, एक मोड़ आया, मैं उसके घर छोड़ आया.
सो मित्रांनो, आपण पोहोचलो आहे घाटेश्वर मंदिरा, शिव मंदिर आहे घाटेश्वर मंदिर म्हणून तिथे. आणि गाडीमध्ये काय बोलता आलं नाही, कारण की खूप आवाजच होता, गाण्याचं वगैरे सगळं चालू होतं, गाणे वाजवत होते. सो फायनली आलो आहे, पोरं गेले पुढं. वातावरण तर लय क्वालिटी आहे पण. मित्रांनो, आपण पोहोचलो आहे घाटेश्वर मंदिराकडे. आणि घाटेश्वर मंदिर समोर बघत आहात तुम्ही, घाटेश्वर मंदिर पूर्ण असं दगडात मंदिर आहे. आणि एकंदरीत वातावरण बघितलं तर खूप निसर्गरम्य वातावरण आहे असं.
I think खूप जुनं मंदिर असावं, कारण की एवढं पण माहीत नाही मला याबद्दल. आणि इथं तळं पण एक, तिथं जाणार आपण थोड्या वेळात. त्यांचा फोटोशूट चालू आहे, चाललं की आपण त्या साईडला जाऊ. तसे बसले तीन बंदर, गांधीजी के तीन बंदर. <laughs> काय म्हणतो तुषार?
चालू कर, चालू कर, चालू करा.
अरे काय नाही, खूप मस्त वाटतंय यार. कधीतरी खूप दिवसांनी पेपरच्या स्ट्रेस मधून पहिल्यांदा अशा निसर्गरम्य अं, वातावरणात आपण आलात आणि ते पण देवदर्शन.
अरे इकडं बघ, भारी आहे रे तळ
हा काय घातली मी बोललेलं गेलं काय घातली.
तुझं. <laughs> ओ my God, अशा सुंदर प्रकारे आम्ही येऊन पोचलोय एका तळ्याकडे.
ओम नमो पार्वती पते.
ळचा थोडा प्रॉब्लेम आहे, समजून घ्या.
ल होत आहे तिथं
आमचा ळचा ळ काहीतरी विषय आहे, तो समजून घ्या तुम्ही.
ल चा ळ आणि ल चा ल विषय होता आमचा.
हा तर जरा इथं खूपच वातावरण आहे. घे घे, आंघोळ करून घे, जाऊ दे. तुषार आंघोळ करून घे, जाऊ दे.
शर्ट पुसू दे फक्त.
घे घे मासे इथे.
आता मिली सगळी बाटली बरोबर पाणी टाकणार.
ए चला बाद झालं, चला आता झालं झालं, चला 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 आपापल्या घरी आता, बाद झालं.
बाद झालं, चला बुटा बिटा घाला, चला लवकर.
दुसऱ्या तो मोबाईल आमच्या घरी लक्षात ठेव.
तुषार हागायला जायचं का तुला? बाटली भरून घेतोय माझ्या. मी एक मोबाईल पाण्यात टाकीन बघ.
अरे बुड बुड खाण्याचा का?
ये तुम्हाला फक्त टाक नाही टाकलं ना मग मानव शुभम नाही टाकतो,
गोट्याच टाकी ना.
डायरेक्ट पाण्यात जाईन मोबाईल. Enjoy guys, enjoy. भांडणं झाले इथे वाटतं, फेक भांडणं आहे का सिरियस आहे?
<laughs>
ए ती बाटली खराब
त्यापेक्षा तिथं जाऊन खाली बसून आलेलं परवडत.
एक काम कर, आपण डायरेक्ट मी शिकवतो मी शिकवतो.
नग नग नगरलंय मला आणि तुमच्या
सूर मार नाही येत नाही का? नको रे, तिथे लय घाण पाणी आहे. मासे तरी भरून घे, घेऊ घरी जाऊन बाटलीत ठेवू.
काय तुला भिजवलं त्याला भिज.
हा
अरे दगडच गावाना.
काहीच कॉम्पिटिशन ठेवू, कोणाचं दगड किती काय ते ट- किती टप्पे खातात. हा
कसं आहे फेका फेकाची कॉम्पिटिशन, माझा नाद ना करू का मी.
टाक पावे, चल पहिला.
चोक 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 कसलं पळाला.
सात आठ दहा
थांबा, एक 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 गाईज, एक एक पावे, चल पहिला.
जय शेंगा पुंगा, जय चिंगा बुंगा.
<laughs> कुठे तीन
तीन पडले तीन.
किती? <laughs> एक पण नाही.
पहिल्याच याला बुडाला.
पहिल्या त्याला जीव सोडला.
टोक टोक किती लांब पळाला.
कुठं कुठं दिसलाच नाही आम्हाला.
दिसला तर नाही.
ए कुठे
अरे तुझं इकडे काय दाखवलं तिकडे.
घे बॅकग्राऊंड अजून, पाण्याचा बॅकग्राऊंड घे. देऊ का अजून? ए पाहिन का? मी काय कसं असं थांबू का?
हा
म्हणजे तिकून कसं जरा गोरा दिसेल ना मी. काहीच फोटोशूट होत आहे बाद में आना.
शाई कशाने काय लावली बाबा तिथं तो
अरे काय पेन घालीत होता काय तिथं?
त्यांना
सो मित्रांनो, आपलं फिरून झालेलं आहे सगळं, सगळी जागा एक्सप्लोर केलेली आहे आपण. आणि मंदिर तर खूप चांगलं आहे, दगडात बांधलेलं मंदिर आहे, खूप खूप मोठं मंदिर आहे तसं तर. आणि मंदिराच्या पुढं एक डॅम पण आहे, त्या डॅमचं नाव मला माहीत नाही आहे. तो इकडे एक डॅम पण आहे, तुम्ही फोटोशूट वगैरेसाठी खूप चांगला डॅम आहे. फक्त काळजी घ्या फोटो बिटो काढताना. फॅमिलीसोबत पण येऊ शकता तुम्ही, म्हणजे चांगली जागा आहे, कोणी पण येऊ शकतो इथं.
कोणी पण कोणी पण येऊ शकता.
फॅमिलीसोबत खूप चांगली जागा आहे येण्यासाठी. सो हा तुम्हाला ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. तुषार, तुला कसं वाटलं?
अरे एक नंबर. निसर्गरम्य वातावरणात फिरण्यात सगळ्यात सुकून भाई, सुकून.
शंभर टक्के सुकूनच आहे यार, खूप भारी जागा आहे, मला खूप आवडली.
शंभर.
असं पक्ष्यांचा आवाज, झाडांचा असा आव- आवाज वगैरे, खूप भारी जागा आहे. जागा हिडन आहे, हिडनच राहू द्या.